मस्त हिवाळ्याचा सीझन चालू आहे, तर त्यामध्ये मस्त गरमागरम अशी पावभाजी झालीच पाहिजे. तर आज आपण मस्त चमचमीत अशी झटपट पंधरा ते वीस मिनिटात पावभाजी बनवणार आहोत. तर चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चमचमीत पावभाजी बनवणार आहोत. आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी भाज्या बघा इथे सगळ्या अशा कापून घेतलेल्या आहेत. तर त्यासाठी दोन मी कांदे घेतलेले बारीक चिरून, त्यानंतर एक मोठा चमचा अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर चार बटाटे घेतलेले आहेत, सालं काढून असे चौकोनी तुकडे करून पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. अर्धी वाटी गाजर घेतलेले बारीक चिरून, त्यानंतर एक वाटी फ्लॉवर घेतलेले आहे आणि पाव वाटी शिमला मिरची घेतली. शिमला मिरची कमी घालायची, आणि थोडीशी पावभाजी कडवट लागते आणि त्यामुळे मी कमी घालते. त्यानंतर पाऊण वाटी मी वाटाणे घेतलेले आहेत ताजे. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार टोमॅटो घेतले, एकदम लाल भडक घ्यायचे. त्याच्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या. त्याच्यानंतर मग इथे पाच ते सहा कश्मीरी लाल मिरची पावडर आहे बघा, ती मी थोडीशी भिजत ठेवलेली गरम पाण्यात, ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे. आज थोडी वेगळी पावभाजी बनवते, आधी तुम्ही कधी बनवली नसेल अशा पद्धतीने तर नक्की बनवून बघा. हे पाणी न टाकता छान अशी पेस्ट करून घेतली बघा, कलर बघा सुंदर आलेला. आज आपण ह्याच्यामध्ये बीट कलर काहीच नाही वापरणार आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये एक चमचा धने पावडर, एक चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा आमसूल पावडर आणि पाव चमचा हळद. आमसूल पावडर नसेल ना तर लिंबाचा रस घालू शकता वरून, किंवा खाताना लिंबू टाकतोच आपण. पण हे मिश्रण अगोदर करून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून छान अशी याची पेस्ट करून घ्यायची. दोन आपण पूर्वतयारी करून घेतलेल्या आहेत. आता आपण डायरेक्ट कुकरमध्ये पावभाजी बनवणार आहोत. बाकीचं काही आता तयारी करायची नाही, भाज्या फक्त रफली आपण चॉप करून घेतलेल्या आहेत. ही आपली सगळी पूर्वतयारी झाल्यानंतर आपण पावभाजी करायला घेणार आहोत. तर डायरेक्ट कुकरमध्ये करतो, त्यासाठी गॅसवर कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये दोन पळी तेल घातलं. पहिलं तेल घालायचं, बटरसुद्धा घालणार आहे, पण डायरेक्ट बटर घातलं तर ते करपलं जातं, त्यामुळे तेल घालायचं आणि त्यानंतर बटर घालायचं. त्यानंतर दोन मोठे चमचे बटर घातलेलं आहे. बटर आणि तेल चांगलं गरम झालं की एक चमचा जिरे घातले. जिरे छान फुलून द्यायचे, मस्त असे लालसर झाले पाहिजेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मी हिंग घालणार आहे. हिंग घातल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा फक्त आपण आता मऊ करून घ्यायचा आहे. आणि पावभाजीला जेव्हा भाजी बनवतो आपण तेव्हा कांदा आहे ना थोडासा मऊ करायचा, म्हणजे जास्त लालसर करायचा नाही. कांदा मऊ झाला की अद्रक लसूणची पेस्ट घातली, त्याच्याबरोबरच कांदा भाजला गेला. त्यानंतर आपण शिमला मिरची घातली. शिमला मिरची कांद्याबरोबर भाजायची नेहमी. तुम्ही कुकरमध्ये करा किंवा असं करा, शिमला मिरची आहे ना कुकरमध्ये डायरेक्ट टाकली ना थोडासा वेगळा फ्लेवर येतो भाजीला, त्याच्यामुळे शिमला मिरची नेहमी कांद्यावरच परता. बघा करून पावभाजी अशी मस्त लागते.
शिमला मिरचीचा कच्चा वास जाईपर्यंत छान अशी परतून घेतली. त्यानंतर आपण जे वाटीमध्ये मसाला करून घेतलेले आहे तो घातला. आता आपण एक एक मसाले जर घालत गेलो तर ते काय होतात, करपले जातात आणि पुन्हा पाणी टाकायला लागतं. त्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि छान तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. सगळे मसाले बघा छान तेल सुटेपर्यंत परतलेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची. तर ह्याच्यामध्ये आपण लसूण आणि सुक्या मिरच्या घातल्यात वाटताना. जर तुमच्याकडे नसेल ना तर शेजवान चटणी घाला एक चमचा. सेम हॉटेलमध्ये मिळते किंवा स्टॉलवर मिळते बाहेर ना गाडीवर, सेम तशीच पावभाजी लागते. आता टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो लवकर शिजला जाईल आणि मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामुळे कसं टोमॅटो लवकर शिजला जाईल, सगळ्या मसाल्याला मस्त असं तेल सुटू लागेल. तर हे बघा टोमॅटो चांगलं शिजलं, दोन मिनटं ठेवायचं आणि आता मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये भाज्या घालायच्यात. गाजर घातलं, फ्लॉवर, ताजा वाटाणा घातला, त्याच्यानंतर बटाटे घातले. शिमला मिरची आपण अगोदरच घातलेली आहे. आता हे सगळ्या ज्या भाज्या घातल्यात ना ते सगळ्या आपल्या दोन ते तीन मिनटं छान अशा परतून घ्यायच्यात. म्हणजे आपण डायरेक्ट कुकरमध्ये करतो ना त्याच्यामुळे त्याची चव बिघडायला नको, त्यासाठी हे दोन ते तीन मिनटांनी व्यवस्थित परतून घ्यायचं. तर कुकरमध्ये पण खूप छान होते डायरेक्ट, असं वेगळ्या भाज्या शिजवण्यापेक्षा अशी डायरेक्ट पंधरा ते वीस मिनटामध्ये मस्त पावभाजी होते. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आपल्याला. तर पाणी आहे ना गरम घालायचं आणि जास्त पाणी घालायचं नाही, फक्त भाज्या बुडतील एवढंच घालायचं पाणी. नाही तर आपण जास्त पाणी घातलं तर त्या भाज्या आपण स्मॅश करणार नाही ना, त्या स्मॅश होत नाहीत व्यवस्थित, त्याच्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही आहे. भाज्या बुडतील एवढं पाणी घातलं. साधारण मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. पा भाजीला चांगली उकळी आल्यानंतर कुकर झाकण लावून घ्यायचं आणि चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. तर चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी थंड करून घेतला. त्यानंतर झाकण काढून बघितलं. हे बघा भाज्यांचा कलर बघा किती छान आलेला आहे मस्त. आता आपण ही भाजी स्मॅश करून घ्यायचं आहे, पावभाजीचं स्मॅशर असतं ना त्याने. तर गॅस बंद करायचा आणि खाली उतरून आपण छान असं हाताने स्मॅश करून घेतो. तुम्हाला कशी हवी, काय करणार एकदम बारीक हवी आहे, थोडीशी जाडसर हवी असते, त्याप्रमाणे स्मॅश करून घ्या. भाजी चांगली अशी स्मॅश करून घ्यायची. जर तुम्हाला अजून वरतून मट मटार हवेत वरतून टाकायला, स्मॅश करून घेतल्यानंतर वरतून मटार टाकायचे. काय काहींना असे वरतून मटार टाकलेले आवडतात, तर तशी पण तुम्ही टाकू शकता. आता पावभाजी आपली झालेली आहे, याच्यामध्ये मीठ घालूया. तर आपण पावभाजी मसाला एकच चमचा वापरला, दोन चमचा वापरायचा आहे. तर आपण आता भाजी झाल्यानंतर वरून घालायचा हा मसाला. पहिला आपण बटर घालूया, म्हणजे बा पावभाजीची अजून चव वाढेल. अगदी हॉटेलमध्ये मिळते किंवा स्टॉलवर मिळते तशीच लागणार. त्याच्यानंतर एक चमचा पावभाजी मसाला घातला आणि कसुरी मेथी जरूर घाला, खूप छान टेस्ट येते, वरून घाला आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची.
मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपली पावभाजी झालेली आहे. पाच मिनटं चांगली उकळवून द्यायची त्याला आणि दोन मिनटं झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर मस्त अशी पावभाजी आपली रेडी आहे. आता हे बघा, मस्त अशी पावभाजी आपली रेडी आहे. कलर अगदी छान आलेला आहे. माझ्या कॅमेऱ्याची, मोबाईलच्या कॅमेऱ्याची ना क्वालिटी व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अशी दिसते. तुम्ही केल्यानंतर तुम्हाला कळेल, अगदी लाल कलर येतो मस्त. मस्त अशी चमचमीत पावभाजी आपली रेडी आहे. आता आपण त्यासाठी मस्त असा मसाले पाव भाजूया, त्यानंतरच पावभाजी खायला मजा येते. तर बघा, पावभाजी झालेली आहे, तर पाव भाजायला घेऊया. तर पाव भाजण्यासाठी मी तव्यावरती थोडंसं तेल घातलं आणि त्यानंतर एक चमचा बटर घातलं. छान असं तव्याला पसरवून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं मी जिरं घालणार आहे, नक्की घालून बघा, मस्त लागतं जिऱ्याचा फ्लेवर असं पावाला. तुम्हाला आवडत असेल तर घाला, अदरवाईज नाही घातलं तरी चालेल. पावभाजी मसाला घालायचा थोडासा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडंसं ना मी मिरची पावडर थोडीशी घालणार आहे. हे मिक्स करून घेते. मिरची पावडर नंतर घालायची, नाही तर करपली जाते, त्यामुळे मी नंतर घालणार आहे. आणि मिक्स करून घेतलं आणि आता याच्यामध्ये पाव भाजून घेऊया.
लादी पाव घेतलेला आहे. लादी पाव घेतल्यानंतर ते दोन पाव मी मध्ये असे कट केले आणि छान असे भाजून घ्यायचे. आता तुम्हाला एकदम खरपूस हवा आहे भाजलेला, कडक हवा आहे तसा पद्धतीने भाजा किंवा मऊ हवा आहे तसा भाजा. काही काहींना मऊ आवडतो, फक्त थोडासाच भाजलेला. पण पाव नेहमी भाजूनच खायचा, असा खायचा नाही, कारण की कधी कधी बेक व्यवस्थित केलेला नसतो, पोटाचा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे नेहमी पाव भाजूनच खायचा आणि पावभाजीबरोबर भाजूनच छान लागतो, बटरबरोबर फक्त भाजला तरी पण छान. तर आपण पाव भाजून झालेला आहे, आता आपण प्लेट करायला घेऊया. तर मस्त मसाला पाव झालेला आहे. मस्त पावभाजी आपली झालेली आहे. असं म्हणतात पावभाजी पहिले डोळ्याने खाल्ली जाते, नंतर वासाने खाल्ली जाते. डोळ्याने खाल्ली जाते म्हणजे त्याचा कलर छान असेल तर पावभाजी चांगली झाली असं म्हणतात. तर तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओमध्ये माझा असं दिसत असेल, एकदम लाल नसेल दिसत, पण तुम्ही केल्यानंतर नक्की ही अशी लाल कलर येईल, कारण की याच्यामध्ये आपण बीट आणि कलर हे दोन्ही न वापरता आपण पावभाजी आज बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.